यंदा राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालं आणि यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीत सुद्धा वाढ झाली आहे. मात्र पाऊस संपताच शेती नुकसानीचे पंचनामे केले जाणार असून पंचनामे करून शेतकऱ्यांना लगेच मदत दिली जाईल असं आश्वासन कृषी मंत्री Dattatray Bharane यांनी दिलं आहे. तर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असं आश्वासनच आता कृषी मंत्री Dattatray Bharane यांनी दिलेलं आहे. पाऊस सध्या सुरूच आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीत वाढ झाली आहे. पाऊस संपला की शेती नुकसानाचे पंचनामे केले जाणार आणि पंचनामे करून शेतकऱ्यांना लगेच मदत दिली जाईल असं आश्वासनच आता कृषी मंत्री Dattatray Bharane यांनी दिलं आहे.
मध्ये चालू आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज आकडा कुठे त्रेसष्ट लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर त्रेसष्ट लाख एकर आणि एकावन्न हजार, म्हणजे त्रेसष्ट लाख एकावन्न हजार एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे थोडा जरी उशीर झाला आणि पाऊस पंचनाम्याचे पाऊस अजूनही पाऊस पडतोय, पाऊस काय बंद तीन साडेतीन महिने पाऊस बंद झालेला नाहीये. पण लवकरात लवकर पाऊस बंद झाल्यानंतर आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.